नमस्कार मैत्रिणींनो, मिष्टीज किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत हराभरा कबाब. आता मस्त असा मटारचा सीझन चालू आहे, तर आज आपण त्याच्यापासून हराभरा कबाब बनवणार आहोत. चला तर आता पुढची प्रोसेस पाहूया. त्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला subscribe, लाईक, शेअर नक्की करा. चला पुढची प्रोसेस पाहूया.
तर हराभरा कबाब बनवण्यासाठी इथे मी पालक घेते, ते आपण उकडून घेणार आहोत. याच्यामध्ये मटर घालून घेणार आहोत. तुम्ही ग्रीन पीस वगैरे घेतले तरी सुद्धा चालणार आहेत. हे आपण वाफून घ्यायचे हे अशा पद्धतीने. आणि आता आपण हे मिक्सरला बारीक वाटून घेणार आहोत. याच्यामध्ये आपण हिरवी मिरची घालणार आहोत आणि आता हे मिक्सरला बारीक करून घ्यायचे हे अशा पद्धतीने. याच्यामध्ये आता आपण उकडलेला बटाटा घालणार आहोत, तो सुद्धा मी किसणीच्या साहाय्याने बारीक किसून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपण बेसन घालणार आहोत. बेसन मी थोडंसं भाजून घेतलेलं आहे, ते आपण याच्यामध्ये घालून घेणार आहोत. आणि आता आपण बेसिक मसाला ॲड करणार आहोत. हळद पाव चमचा, लाल तिखट 1 चमचा, गरम मसाला पाव चमचा, चाट मसाला 1 चम्मच, चवीनुसार मीठ. आणि आता आपण हे सर्व जिन्नस आहे ते हाताच्या साहाय्याने सगळं मिक्स करून घेणार आहोत. हे अशा पद्धतीने. आणि याचे आपण छोटासा पेढा घेऊन याचे टिक्कीज बनवणार आहोत. हे अशा पद्धतीने आपण सर्व टिक्कीज तयार करणार आहोत आणि याला वरतून आपण काजू लावून घेणार आहोत. थोडंसं प्रेस करायचं आहे काजू. अशा पद्धतीने सर्व आपण टिक्कीज तयार करायच्या आहेत. आणि सफेद तीळ घेऊन त्याच्यामध्ये आपली हे जी टिक्की आहे ती त्याला कोट करायची अशा पद्धतीने. आता इथे मी पॅनमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे. याच्यामध्ये आपण सर्व टिक्की शॅडो फ्राय करून घेणार आहोत. आपल्या ज्या टिक्की आहेत त्या मस्त अशा दोन्ही साईडने छान फ्राय करून घ्यायच्या आहेत. अशा मस्त गोल्डन ब्राऊन अशा होतील अशा पद्धतीने आपण सर्व टिक्कीज फ्राय करून घ्यायचे आहेत. आता तुम्ही पाहू शकता आपले हराभरा कबाब असे तयार आहेत. हे तुम्ही स्टार्टर किंवा स्नॅक्सला हे तुम्ही खाऊ शकता, खूप छान लागतात. तुम्ही ही recipe नक्की ट्राय करा. जर माझ्या video तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि subscribe करायला विसरू नका. नक्की subscribe करा. Thank you.